HD व गौरव जॉईंट व्हेंचर प्रायव्हेट लिमिटेड, शाखा निलजई ही कंपनी गेल्या 6 वर्षापासून निलजई ओपनकास्ट वेकोली वन एरिया या क्षेत्रात काम करीत आहे. या कंपनीला वेकोली प्रशासनाने मुदतवाढ दिली, त्यानुसार कंपनीचे काम अजूनही सुरू आहे. परंतु अचानक या कंपनीतून 65 कामगारांना कामावरून काढून टाकल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आम्हाला कामावर परत रुजू करा, अन्यथा आम्ही 27/1/2025पासून आमरण उपोषण सुरू करू, असा इशारा कामगारांनी कंपनीला दिला होता. त्यानुसार दिनांक 27/1/2025पासून कामगारांनी कंपनीच्या गेटसमोर आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाला वेकोली कामगार नेते संजय खाडे यांनी भेट दिली. यावेळी कामगार व अधिकाऱ्यांशी संजय खाडे यांनी चर्चा केली. चर्चेअंती दिनांक 28/1/2025ला सकाळी 10 वाजेपर्यंत यावर तोडगा काढू, असे कंपनीने आश्वासन दिले. जर कंपनीने मागण्या मान्य नाही केल्या तर कंपनीच्या गेटसमोर उपोषण सुरू राहील, असे संजय खाडे यांनी सांगितले.
आज HD गौरव कंपनीच्या विरोधात स्थानिक प्रकल्पग्रस्त जे गेल्या 5 ते 6 वर्षापासून काम करत होते, या काम अचानक यांनी बंद करण्याचा आदेश दिला का तुम्ही कामावर येऊ नका. परंतु हा सारासार अन्याय आहे. त्याच्यापूर्वी जे जॉईंट व्हेंचर कंपनी आहे HD गौरव, या कंपनीच्या माध्यमातून यांनी त्याच्यापूर्वी 15 जानेवारीपूर्वी यांना नोटीस दिली का तुम्ही आपलं काम बंद करा. ती एक रास्त मागणी आहे, सर्व कर्मचाऱ्यांची रास्त मागणी आहे का तुम्ही जोपर्यंत कंपनी चालणार आहे तोपर्यंत आम्हाला पेमेंट द्या बा. तर हे रास्त, अतिशय रास्त मागणी आहे. यांनी 15 दिवसापूर्वी नोटीस दिली होती का आम्ही जर कंपनीने जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही उपोषणाला बसू. तर आज सर्व हे पेंडाल बिंडाल टाकून इथं उपोषणाला बसण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासन सहकार्य करतं आम्हाला. आज आम्ही कंपनी प्रशासनासोबत बोललो, त्यांचे जे अधिकारी आहेत त्याचं बोललो, त्यांनी म्हणलं का मला उद्यापर्यंत 10 वाजेपर्यंत वेळ द्या. आमचे जे हायर त्यांचे ऑफिसर आहे, त्यांचे वरचे अधिकारी आहे, त्यांनी आम्ही उद्या 10पर्यंत रिझल्ट देतो बा. तर उद्या त्यांनी 10पर्यंत रिझल्ट दिला नाही, त्यांना यांचे जे मागणी आहे, पेमेंटची मागणी आहे, जे दिली नाही, तर उद्या 10 वाजेपासून ह्या इथं ते उपोषणाला बसतील. तोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ह्या कंपनीविरुद्ध संघर्ष सुरू राहील. कारण अशा अनेक मुजोर कंपन्या जर येत असेल, इथं काम देत असेल, आमच्या स्थानिक रोजगाराला डावलत असेल, तर भविष्यात आम्ही हे सहन करणार नाही.
कारण आमच्या ह्या माईन्समध्ये आमच्या जमिनी गेल्या, आम्ही बेरोजगार झालो. हे लोकांना काम नाही आहे. हे लोक वाईट मार्गाला जर जात असेल, यांना काम मिळत नसेल, कंपनी मुजोर मुजोर कंपन्या जर येऊन येते काम देत नसेल तर हे खपवून घेणार नाही. कोणत्या टेंडरमध्ये स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावा, हे जे बेरोजगार लोक आहे यांना प्राधान्य द्यायचं असं कंपनीच्या NITमध्ये लिहून असते. परंतु हे बुद्धिपुरस्कार बाहेरचे लोक आणतात, परप्रांतीय लोक आणतात व आपल्या स्थानिक मराठी लोकांना बुद्धिपुरस्कार डावलल्या जातात. हे इथं जिनारसुद्धा कंपनी आहे, याच्यासुद्धा याच्या विरोधात आपण येणाऱ्या काळात आपलं आंदोलन करावं लागणार आहे. कारण जोपर्यंत आपण आंदोलन करणार नाही तोपर्यंत यांना हे वटणीवर येणार नाही. तर म्हणून सर्वांनी काही व्हायचं काम नाही तुम्ही, कारण आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे. कारण आमच्या जमिनी इथं गेल्या, त्यामुळे आम्ही बेरोजगार झालो. तर आमच्या हक्कासाठी आम्ही लढत आहे. जोपर्यंत हक्कासाठी लढत आहे आम्ही हक्कासाठी लढत राहू. व कंपनी विरोधात असो किंवा WCLसुद्धा मॅनेजमेंटसुद्धा विचार केला पाहिजे का यांना मदत केली पाहिजे. व जोपर्यंत ही मदत करणार आहे तोपर्यंत आमचा लढा हा सुरू राहील. हे कंपनीचे जे कर्मचारी आहे, हे 65 कर्मचारी काढले, यानंतर अजून 60 कर्मचारी, 120 कर्मचारी खाली झाले बिचारे. याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊन राहिलं. यांना काम नसेल तर काय करणार? कामच ह्या परिसरात काम नाही काय करणार? कारण काम जोपर्यंत हाताला काम राहील तर हे तरी करल, परंतु ज्या दिवशी काम सुटेल तर त्या कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होईल, ते वाईट मार्गाला लागतील. म्हणून हा वेकोली प्रशासनाने विचार केला पाहिजे, पण कंपनीसुद्धा विचार केला पाहिजे. तर उद्या 10 वाजेपासून जर त्यांनी मान्य नाही केल्यास उद्या 10 वाजेपासून सुरू होतील, तेवढं मी या प्रश्न सांगू इच्छितो.
HD कंपनीला आमची मागणी आहे की जोपर्यंत इथं कंपनी आहे, कंपनीचं काम चालू आहे, तोपर्यंत आम्हाला कामावर घेण्यात यावं. ज्या दिवशी कंपनीचं काम बंद होईल त्या दिवशी आम्ही स्वतःच कंपनीतून राजीनामा घेऊ. परंतु आम्हाला असं उघड्यावर सोडू नये कंपनीने, कारण की आमचं एक घर जे आहे या कंपनीच्या भरोशावरच चालतात. आज आम्हाला संजू भाऊनी पाठिंबा दर्शविला, मी त्यांचे याबद्दल अभिनंदन मानतो आणि असेच आमच्याशी सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो.